प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 27 सप्टेंबरच्या भागामध्ये निगेटिव्हकडून मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती दिसत आहे. म्हणजे आता आरती तर प्रेग्नंट आहे, पण इकडे मुक्तासुद्धा काहीतरी गुड न्यूज देणार आहे आणि या सगळ्यामुळे सगळ्यांचे डोळे कसे उघडणार आणि मात्र मालिका एका छान वळणावरती आलेली आहे. इकडे 27 सप्टेंबरच्या भागामध्ये चिडलेली इंद्रा सांगत असते, मुक्ता मुक्ता तू माझं मन खूप दुखावलंस, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिले, पण तू तू मात्र माझ्या लेकाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवलंस, अडकवून माझं मन खूप दुखावलंस, मी तुला कधी मुक्ता माफ करू शकणार नाही, असं म्हणत इंद्रा चिडते आणि रागारागात रूममध्ये निघून जाते. तिला मनवण्यासाठी सागर तिच्या मागावरती निघणार, पण इंद्रा मात्र खूपच चिडलेली असते, ती कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसते. इकडे आता मुक्ताला पण खूप वाईट वाटत असतं की आपली काही चूक नसताना, इकडे आरतीची काही चूक नसताना तिच्यासोबत हे घरचे लोक असं वागतायत. लकीची चूक सिद्ध होऊन सुद्धा जर का आरतीच्या पाठीशी कुणीही उभं राहत नाहीये तर मात्र या सगळ्यामध्ये आपण फेल ठरलोय. जर का तिला आपण न्याय मिळवून देऊ शकत नाही आहोत तर खरंच आपण फेल ठरलोय, असा विचार करत आता मात्र इकडे मुक्ता असते. तोपर्यंत सागर तिथे असतो आणि सावनी विचार करते, वा वा काय डाव साधलायस ग सावनी, म्हणजे पहिल्यांदा अख्खं घर विरुद्ध मुक्ता. ही दरवेळेला मला शहाणपणा शिकवते ना, दरवेळेला मला धमक्या देते, आता हिला हिचीच फॅमिली चांगलीच अद्दल घडवणार आहे आणि हे दृश्य मला पाहायचं आहे, असं म्हणत सावनी मनातल्या मनात खूपच खुश होत असते आणि आता मुक्ताविषयी सगळी आकस काढत असते. सागर तिकडे बाजूलाच उभा असतो आणि त्याला या प्रकरणामध्ये कुणाची बाजू घ्यावी कुणाची बाजू घेऊ नये, लकीसुद्धा आपला भाऊ आणि मुक्तासुद्धा बायको असा विचार करत असताना चिडलेली मुक्ता तिकडून निघून जाते. मुक्ता निघून गेल्यावरती इकडे आता कान भरण्यासाठी सावनी बोलायला लागते. म्हणजे कसं आहे ना, एकाच वेळेला जेव्हा आपला इकडे घरचे आता जेवणासाठी बसणार होते, सगळेजण जेवणाच्या टेबलवरती आनंदात होते, पण तुझ्या बायकोमुळे आज सगळ्यांचा मूड गेलेला आहे. आणि कसं आहे ना, ज्या वेळेला बायको नवऱ्यावरचं प्रेम कमी करून तिसऱ्या कुणाच्या तरी नादी लागते ना, त्यावेळेला काय होतं हे तुझ्यापेक्षा जास्त कोणाला चांगलं माहिती असणार. त्यावेळेला बायकोमध्ये कोणते बदल घडून येतात किंवा बायको कशी वागायला लागते हे तुला जास्त कळलं पाहिजे, असं म्हणत ती मुक्ता आणि आशू या दोघांचं काहीतरी अफेअर आहे आणि त्याच कारणासाठी मुक्ता असं वागत आहे हे आता सागरला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून सागर मुक्तामध्ये भांडणं व्हावी. पण सागर हिचं काहीच न ऐकता तिकडून निघून जातो. आता इकडे सावनी विचार करते, मी एका दगडात दोन पक्षी मारलेत, म्हणजे मुक्ताला तिच्या घरच्यांच्या विरुद्ध भडकवलंय आणि एक सासूबाईला मुक्ताच्या विरोधात आणून उभं तर केलंय. इकडे सागरच्या मनामध्ये मुक्ता आणि आशयविषयी संशयाची ठिणगी टाकले. एका दगडात दोन पक्षी मारलेत. आता मुक्ताला म्हणा बस बोंबलत, माझ्या विरुद्ध कुरघोड्या करते काय? आता हिच्याच विरुद्ध मी असे कागाळे करेन ना की हिला या सगळ्यामधून सावरायलाच येणार नाही. असं म्हणत कपटी सावनी तिचा कपटीपणा चालूच ठेवते. पण सागर मात्र सावनीच्या बोलण्यात काही येत नाही, कारण किती काही झालं तरी त्याचा मुक्तावरचा विश्वास हा 100% खरा असतो. आता इकडे मुक्ता रूममध्ये असते आणि ती विचार करत असते, म्हणजे सागर सिरियसली असं वाचवू शकतात? त्यांना या सगळ्यामध्ये खऱ्याची बाजू घेताच येत नाहीये का? खरंच ज्या माणसावरती मी प्रेम केलं ते हेच सागर आहेत का? असा विचार करत मुक्ता आता स्वतःलाच त्रास करून घेत असते. तोपर्यंत तिकडे सागर येतो. सागर मुक्ताकडे पाहतो आणि तो मुक्ताशी काही बोलणार तर चिडलेली मुक्ता लाईट्स ऑफ करते आणि झोपून जाते. मग मात्र सागर आता तिच्या बाजूला येऊन झोपतो आणि तो विचार करत असतो, मुक्ता एकदा माझी बाजू पण तुम्ही समजून घ्यायला पाहिजेत. आणि मुक्ता विचार करत असते, सागर सिरियसली म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःसुद्धा एका चुकीच्या माणसाची साथ देताय. आरती बरोबर असून सुद्धा तुम्ही तिची साथ न देता लकीची साथ देताय. आणि भले तुमच्या मनात जे काही आहे ते तुम्ही माझ्याशी बोलून सॉल्व्ह करायला पाहिजे. तुम्ही बोला माझ्याशी, जे काही तुमच्या मनात आहे ते बोला. चुकलात तर चुकला बोला, चूक सुधारायची आहे तर चूक सुधारायची आहे बोला, पण बोला, गप्प बसून असं काही होणार नाही. आणि सागर विचार करत असतो, मुक्ता मला माझ्या मनातल्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत, पण तुम्ही माझ्याशी बोलाल का? अशा रागवून बसू नका. जोपर्यंत माझ्या मनातील खदखद मी तुम्हाला सांगत नाहीये तोपर्यंत मला झोप येणार नाही. मुक्ता तुम्ही असं करून माझ्याकडे पाठ फिरवून नका झोपू, माझं म्हणणं ऐकून घ्या. असं म्हणत सागर आता मुक्ताला काहीतरी बोलत असतो आणि मुक्तासुद्धा सागरचं म्हणणं ऐकण्यासाठी आता मात्र आतुर झालेली असते. नक्की सागरच्या मनात काय आहे हे सुद्धा तिला आता जाणून घ्यायचं असतं, तिला आता दाखवून द्यायचं असतं की सागर तुम्ही चुकताय. मग मात्र सागर मुक्ताकडे येतो, तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं तुम्ही माझ्यापासून तोंड लपवून किंवा माझ्याशी न बोलता जर का राहिलात तर मला खूप त्रास होईल. यावरती मुक्ता म्हणते, मग इतकंच आहे तर जे काही खरं आहे त्याच्या बाजूने ठामपणे उभं राहा ना. सागर म्हणतो, मी चुकलोय, ऐका ना, मला जे काही बोलायचं आहे त्या संदर्भात मी चुकलोय, मी माझी चूक मान्य करतोय. यावरती मुक्ता म्हणते, हे बरं आहे, दरवेळेला तुम्ही चुका करायच्या, त्या चुका मान्य करायच्या आणि मी तुम्हाला माफ करायचं आणि पुन्हा तुम्ही त्याच चुका करायच्या, पुन्हा रागवायचं. सागर तुमचा हा राग ना मला काही पटत नाहीये. म्हणजे तुम्ही इतकं चुकीचं वागताय ना की तुम्हाला समोरची बाजू बरोबर आहे हे समजत असून सुद्धा त्या समोरच्या व्यक्तीची बाजू घेणं जमत नाहीये. मला नाही वाटत की तुम्ही जे करताय ते योग्य करताय. तुमचं हे वागणं मला नाही वाटत. म्हणजे हा सागर मी ओळखलाच नाही. यावरती सागर म्हणतो, ऐका तरी, मी चुकलोय, मी माझी चूक कबूल करतोय, पण माझी पण अशी काहीतरी बाजू असू शकते ना. तुम्ही माझी बाजू का नाही समजून घेत आहात? मुक्ता म्हणते, काय आहे तुमची बाजू, बोला तरी. यावरती सागर म्हणतो, हे बघा, जरी ती आरती बरोबर असली, जरी लकी चुकला असला तरी तो माझा भाऊ आहे ना, ती माझी माणसं आहेत ना.
यावरती मुक्ता चिडते आणि झालं परत तुमचं सुरू, माझी माणसं, माझी माणसं, माझी माणसं. मग ती माझी माणसं नाही आहेत का? तुम्ही काय बोलताय? ज्या खरं आहे त्याला सपोर्ट करा. जर मी बरोबर आहे तर मला सपोर्ट करा, मी चुकीची आहे तर मला बोला ना. दरवेळेला माझी माणसं माझी माणसं करून तुम्ही राग करता, माफी मागता, हे मला नाही पटत आहे. यावरती सागर म्हणतो, झालं, माझी चूक झाली, मी तुमच्याशी बोलायला आलो. म्हणजे नीट काही तुमच्याशी बोलायची सोयच राहिली नाही आहे. मी तुम्हाला नीट काही सांगण्याचा प्रयत्न करतोय पण तुम्ही माझं ऐकतच नाही आहात. तुम्ही आपले चिडचिड चिडचिड करत स्वतःहून तुमची माफी मागायला मी आलोय ना. मुक्ता म्हणते, उपकार करताय का तुम्ही माझी माफी मागायला आलात ते? मी तुम्हाला म्हटलं होतं का की या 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 माझी माफी मागा मागा मागा? नाही ना, तुम्हीच आलात ना माफी मागायला, जा तिकडे, मला नाही बोलायचं. असं म्हणत त्या दोघांच्यामध्ये पुन्हा एकदा भांडणं होतात. तो विषय तिकडेच बंद होतो आणि मुक्ता विचार करते की सागर किती बदललेत. म्हणजे या सगळ्यामध्ये सागरने आरतीची बाजू घेऊन तिला या घरची सून बनवण्याचा निर्णय घेतला पाहिजे. पण सागर काय करतायत, आपल्या भावाची पाठीराखण करतायत, जो भाऊ चुकीचं वागतोय त्याची पाठीराखण करतायत. असं म्हणत मुक्ता रागारागात झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी सागर उठतो आणि लवकर तयार होतो. त्याने मनाशी निश्चय केलेला असतो की आज काहीही झालं तरी या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष लावायचा. आणि मुक्ता आता आई एकविरेकडे येते. आता देवाची सकाळी सकाळी प्रार्थना करत मुक्ता सांगते, आई एकवीरे, म्हणजे या घरामध्ये जे चाललंय ते तू पाहतेच, या घरातील माणसांना सद्बुद्धी दे, खऱ्याची बाजू घेण्याची आता मात्र शक्ती दे. आरती जी माझ्याकडे काम करते तिची काहीही चूक नाही आहे, या लोकांना माहिती आहे तिची चूक नाही आहे, ती बरोबर आहे, तरीही लोक तिची बाजू घ्यायला तयार नाही आहेत, तिला या कुटुंबाची सून म्हणून स्वीकारायला तयार नाही आहेत. तर तू त्या सगळ्यांना सुबुद्धी दे आणि जे काही चांगलं आहे ते होऊ दे. या घरामध्ये या प्रकरणामधून वाद होण्यापेक्षा एका योग्य वळणावरती हे प्रकरण जाऊन थांबू दे आणि योग्य वळणावरती या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागू दे. असं म्हणत मुक्ता आपल्या परीने आई एकविरेची प्रार्थना करत या घरामध्ये सुख शांती येत, आरतीला सुद्धा मानाचं स्थान मिळू दे अशी प्रार्थना करत असताना सागर येतो. सागर येतो आणि आता मुक्ता ठरवते की काल झालेल्या प्रकरणाबद्दल मला माफी मागायला पाहिजे. म्हणजे सागर स्वतःहून माफी मागायला आले होते, त्यांच्या मनात काय आहे, त्यांचेसुद्धा काहीसुद्धा त्यांचे विचार असतील ते मी ऐकून नाही घेतले आणि उगाचच सागरवरती चिडले. नवरा बायकोच्या नात्यामध्ये एकमेकाला समजून घेणं या उपर दुसरं काहीही नसतं. मग जर का मी सागरला समजून नाही घेतलं तर सागरला कोण समजून घेणार? त्यामुळे मला सागरला समजून घेतलंच पाहिजे. असं म्हणत ती म्हणते, सॉरी, म्हणजे काल जो काही प्रकार झाला त्यासाठी सॉरी, मी पण तुमची बाजू ऐकून घ्यायला पाहिजे होती, खरंच मी चुकले, मी सुद्धा माझ्या वेगळ्याच रागामध्ये होते आणि या रागाचं तुमच्यावरती हे निघालं, तुमची काही चूक नसताना मी तुमच्यावरती चिडले, मला खरंच माफ करा, पण तुम्ही माझी पण बाजू समजून घ्या ना. जी आरती माझ्याकडे इतके वर्ष काम करते तिच्यावरती अन्याय होतोय तो सुद्धा माझ्याच घरातील एका व्यक्तीमुळे, तर मी कशी गप्प बसेन?
सागर म्हणतो, हे बघा, मला तुमची बाजू कळती आहे आणि मी सुद्धा खूप मोठा निर्णय घेतलाय. मुक्ता म्हणते, निर्णय? कोणता निर्णय? यावरती सागर म्हणतो, मी आत्ता आरतीला भेटायला चाललोय. मी या सगळ्या प्रकरणाचा आजच्या आज काय तो सोक्षमोक्ष लावणार आहे. मुक्ता म्हणते, सिरियसली? यावरती आता इकडे सागर सांगतो, हो सिरियसली. तुम्ही काहीही बोललात ना तरी मलासुद्धा या प्रकरणाची काळजी आहे. हे प्रकरण टोकाला जाऊ नये, चुकीचा निर्णय होऊ नये यासाठी मी पुढाकार घेऊन मी आरतीला भेटायला चाललोय. यावरती मुक्ता म्हणते, thank you सागर, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास होता. या सगळ्यामध्ये तुम्ही आता आरतीची माफी मागा आणि आरतीला या घरची सून होण्यासाठी आता तयार करा. आरतीचं लग्न लकीसोबत लावून द्या. आता सागरचा पण हाच विचार असतो. त्याच विचाराने सागर आता आरतीकडे निघालेला असतो. त्याच्या मनात सध्या तरी कोणताही कॉम्प्रोमाइज करणं किंवा आरतीला पैसे देणं हा विचार नसतो. तो निर्मळ मनानेच आरतीला लकीच्याबद्दल बोलण्यासाठी चाललेला असतो आणि सामंजस्याने तडजोड करण्यासाठी चाललेला असतो. मुक्ता खूप खुश होते आणि फायनली सागरला त्यांची चूक समजली आणि जे करायला पाहिजे योग्य ते समजलेलं आहे, म्हणून मुक्ता खूप खुश असते. आणि आता मुक्ता वाट पाहत असते सागरच्या परत येण्याची. सागर आता बाहेर येतो. तोपर्यंत इकडे आता लकी आणि इंद्राच्या मनामध्ये भरवलेलं असतं की दादूस आरतीला भेटायला चाललाय. आरतीला भेटायला गेल्यावरती जर दादूस आणि आरती यांचं काही बोलणं झालं तर मला त्या मुलीसोबत लग्न करायला लागेल आणि मम्मी मला लग्न करायचं नाही, असं त्याने बरोबर तिची समज करून ठेवलेली असते. मग ज्या वेळेला आता इकडे सागर बाहेर पडत असतो त्यावेळेला इंद्रा त्याला थांबवते. थांब सागऱ्या, बस इकडे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तू बायकोच्या तालाने नाचून आपल्या घरामधली सुखशांती भंग करू नकोस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता सागरला इंद्राचं म्हणणं टाळता येत नाही. त्याला आता इंद्रासोबत बोलण्यासाठी थांबायला लागतं. यावरती इंद्रा म्हणते, तुझी बायको तुला भरवते आणि तू बायकोचा बैल असल्यासारखा भुगू भुगू करत सगळं ऐकत आहेस. हे बघ, मला माहिती आहे लकीने चूक केलेली आहे, पण चूक एकट्या लकीची आहे का? चूक त्या पोरीची पण आहे ना. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घे, चूक झाली असली तरी त्याला तिच्याशी लग्न करायचं नाही आहे. लग्न हा काय भावलाभावलीचा खेळ वाटतो का? लग्नामध्ये नवरा बायको एकमेकावरती प्रेम करत असले पाहिजेत ना. लकीला तिने या सगळ्या प्रकरणात अडकवलंय असं लकी म्हणतोय ना, मग त्याला कसं प्रेम वाटेल? तिच्यामुळे तिचा दादूस ती विरोधात गेलाय, त्याला कसं तिच्याबद्दल प्रेम वाटेल? लकीला तिच्याबद्दल प्रेमच नाही आहे, त्यामुळे ती या घरची सून होणार आहे या लायकीची ती आहे का? आपण फक्त लकीचं लग्न आरतीसोबत लावावं यासाठी धडपडतोय, पण लकीचं लग्न आरतीसोबत लावण्याबरोबर ती या घरची सून होईल हे तुला कळतंय का सागऱ्या? आणि मी माझ्या मुलाच्या मनाच्या विरुद्ध मी त्याचं लग्न लावू इच्छित नाही आहे, त्यामुळे तू काहीतरी कर. लकीला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त तूच न्याय मिळवून देऊ शकतोस, त्यामुळे लकीला या प्रकरणातून तू वाचव. आरती या घरची सून होण्याच्या लायकीची नाही आहे आणि लकीची बायको होण्याच्या तर नाहीच नाही, असं म्हणत ती आता सागरचा ब्रेन वॉश करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असताना आगीत तेल ओतण्यासाठी सावनी येते आणि सावनी म्हणते, मी एक गोष्ट बोलू का? म्हणजे सागर, तुला मी बोललेलं आवडत नाही आहे, पण मुक्ता खूप अति करते. तुला कळतंय का, या आरतीचा विषय याच्या आधीसुद्धा आपल्या घरात निघाला होता कार्तिक भाऊजींच्या मॅटरमध्ये. मग तू मला एक गोष्ट सांग, दरवेळेला ही आरतीच कशी काय मध्ये येते? म्हणजे एक गोष्ट लक्षात येते का सागर तुझ्या, ही आरतीमध्ये पण काहीतरी फ्रॉड असू शकतो ना? बघ ना, कार्तिक भाऊजी म्हणतायत की हिने हे केलंय, आता लकी पण म्हणतोय, म्हणजे ही मुलगी पण अशी असू शकते ना. मग अशी मुलगी कोळ्यांच्या सून होण्याच्या लायकीची आहे का? आणि मुळात लकीचं तिच्यावरती प्रेम नाही आहे आणि तिचं पण आहे की नाही आपल्याला काय माहिती. मग लग्न करून तू लकीला अशा बंधनामध्ये अडकवणार आहेस की ज्या बंधनामध्ये लकी खुश राहू शकणार नाही आणि लग्नाच्या बंधनामध्ये जिथे लकी खुश नसेल त्याची अवस्था काय होईल हे सागर तुला चांगलं माहिती आहे. तू या सगळ्यातनं गेलेला आहेस. मग जर अशी मुलगी या घरात आणायची असेल तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल आणि या सगळ्या प्रकरणामध्ये आता मात्र तुलासुद्धा लकीला कदाचित त्रास द्यावा लागेल असं म्हणत आता इकडे सावनी आरती कॅरेक्टरच मुलगी आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि मुक्ताला मात्र काही पटत नाही आहे, पण तू तरी समजून घे. मग इकडे इंद्रा म्हणते, मी तुझ्यासमोर हात जोडते, माझ्या मुलाला या सगळ्या प्रकरणामध्ये नको अडकवूस, मी खरंच हात जोडते. त्यावरती लकी आता शेवटची गुगली टाकतो आणि लकी म्हणतो, दादूस मला खरंच त्या आरतीमध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही आहे, पण तरीसुद्धा तू जर म्हटलास तर लग्नाला मी तयार पण होईन, पण मी लग्नाला ज्या दिवशी तयार होईन त्या दिवशी मी स्वतःला संपवेन, कारण मला तिच्याशी लग्नच करायचं नाही आहे. मग मी मला स्वतःला संपवून टाकेन, कारण नको त्या बंधनामध्ये अडकण्यापेक्षा मी कायमचं संपलेलं बरं. असं म्हणत लकी इमोशनली सागरला ब्लॅकमेल करत असतो. इंद्रा पण तेच काम करते आणि आता इंद्रा म्हणते, बघ सागऱ्या, मी तुझ्यापुढे हात जोडते, हात जोडून तुला एकच विनंती करते की माझ्या लकीला आयुष्यातून उठवू नकोस. मुक्ता जरी बरोबर असली तरी लकी तुझा भाऊ आहे, तिला कळणार नाही भावाचं प्रेम काय असतं, पण तुला माहिती असलं पाहिजे की भावाला वाचवण्यासाठी काय करायला पाहिजे. मी तुला सांगण्याचं काम केलंय, मुक्ताच्या बोलण्यात येऊ नकोस, जे तुझ्या मनाला पटेल तेच तू कर असं म्हणत इंद्रा आता सागरचं ब्रेन वॉश करते. इकडे लकीने आपण हे जगू शकणार नाही हे पण सांगितलेलं असतं आणि त्यातच भरीसभर म्हणून सावनीने आरती कॅरेक्टरलेस आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यामुळे सागर पूर्ण कचाट्यात अडकतो. कुणाचं ऐकायचं कुणाचं ऐकायचं नाही सागरला काहीच कळत नसतं. तोपर्यंत मुक्ता क्लिनिकमध्ये येते खरी, पण तिच्या डोक्यातून विचार काही जातच नसतात. सागर गेले असतील आरतीला भेटायला, काय बोलले असतील, काय घडलं असेल. तोपर्यंत तिकडे आता आशू येतो. आशू म्हणतो, हे डॉक, मी आलेलो आहे. यावरती मुक्ता म्हणते, तू आणि इकडे आणि आता हे काय घेऊन आलास, माझे पेशंट वगैरे येतील रे. यावरती आशू म्हणतो, मी विचारले बाहेर, तुझे आत्ता सध्या पेशंट नाही आहे, म्हणून तुझ्यासाठी ब्रेकफास्ट आणि गरमागरम कॉफी घेऊन आलेलो आहे, छानपैकी कॉफी घेऊया आणि आपण बोलूया. तू मला नाही म्हणू नकोस बरं. मी आत्ता आलो तेव्हा तुझा मूड मी पाहिलाय ना, काय झालंय? तू रिलॅक्स हो ना. या सगळ्यामध्ये स्वतःला इतका स्ट्रेस करून घेऊ नकोस. स्वतःला स्ट्रेस केलास आणि तुला त्रास झाला तर? हे डॉक, माझं ऐक, आपण काहीतरी छानपैकी खाऊन घेऊया आणि आता नाश्ता पण करूया. असं म्हणत आशू मुक्ताला समजवत असतो, मी तुझ्यासाठी कॉफी आणले, पटकन कॉफी पिऊन घे. अशाच पद्धतीने वागत राहिलीस तुझ्या तब्येतीवरती परिणाम होईल, असं म्हणत तिला समजवत असतो. आणि खरंच मुक्ताचं खाणं पिणं सगळंच बंद झालेलं असतं. घरात ना खात असते ना बाहेर खात असते. आणि आशूला ह्या गोष्टी समजतात आणि आता तो मुक्ताला समजून घेण्यासाठी तिच्या क्लिनिकमध्ये आलेला असतो. मुक्ता नको नको म्हणत असते तरीसुद्धा आशू ऐकत नाही तिला खाऊ घालण्यासाठी. तोपर्यंत सागर आरतीला भेटायला येतो. सागर आरतीला तिच्या घरी भेटायला येतो. ज्या वेळेला तो तिच्या घरी येतो त्यावेळेला आता इकडे आरती म्हणते, पाणी देऊ का? त्यावरती मग मात्र सागर म्हणतो, नको, मला पाणी नको आहे. खरं सांगायचं तर मी तुझी माफी मागायला आलोय. या सगळ्या प्रकरणामध्ये जी गोष्ट झाली ना, लकीमुळे तुला जो त्रास झाला ना, त्यासाठी खरंच मी तुझी माफी मागतोय. माझ्या कुटुंबाच्या वतीने, लकीच्या वतीने मी तुझी माफी मागतोय. यावरती आरती म्हणते, it's okay. यावरती सागर म्हणतो, मला खात्री आहे की लकी चुकलाय. ज्या वेळेला मी खरे रिपोर्ट पाहिले ना, मला खूप धक्का बसला आणि त्यामुळे तू बरोबर आहेस, तुझ्यावरती अन्याय झालाय हे पण मला समजलंय. या सगळ्यामध्ये चूक जितकी लकीची आहे तितकी तू सुद्धा चुकलीसच ना, असं म्हणत सागर आता कुठेतरी दोष आता तिच्यावरती पण टाकून देतो. आणि त्यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, तू लकीसोबत इतकी पुढे गेलीस तर लकीसोबत इतकी पुढे जात असताना तो कसा मुलगा आहे, त्याच्यावरती आपण विश्वास किती ठेवावा, हे सगळं तू पडताळून पाहिलंस का? यावरती आरती म्हणते, काय बोलताय सर तुम्ही? त्यावरती सागर म्हणतो, हो, मला मान्य आहे की तो माझा भाऊ आहे. तो माझा भाऊ असला तरी त्याचे जे गुण आहेत ना ते मला माहिती आहेत. आणि तू जर का त्याच्यासोबत रिलेशनमध्ये इतक्या पुढपर्यंत जात असशील ना, तर मला असं वाटते की त्याला जाणून घेऊन, त्याला माणूस म्हणून जाणून घेण्यासाठी तू अयशस्वी ठरलीस. म्हणजे खरं सांगायचं तर तू त्याला जाणून घ्यायला हवं होतंस की याच्यावरती विश्वास ठेवण्याच्या हा योग्यतेचा आहे का? म्हणजे ज्या माणसाला आपण सर्वस्व देतोय, ज्या माणसाला आपलं सर्वस्व आपण बहाल करतोय, तो माणूस खरंच इतका विश्वासू आहे का की उद्या वेळ प्रसंग आली तर तो आपल्या पाठीशी उभं राहील? यावरती आता इकडे आरतीला कळत नाही की हा असं का बोलतोय. त्यावरती सागर म्हणतो, I know, मी माझ्या भावाबद्दलच बोलतोय, माझा भाऊच आहे तो, पण तरीसुद्धा माझा भाऊ कसा आहे हे माझ्यापेक्षा जास्त चांगलं कोण ओळखू शकेल? त्यामुळे मला खात्री आहे की तू या सगळ्यामध्ये लकीला आधी समजून घ्यायला पाहिजे होतंस लकी कसा व्यक्ती आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवण्याचा तो लायकीचा आहे का, आणि मग पाऊल पुढे उचलायला हवं होतंस. तू सुद्धा या प्रकरणामध्ये तितकीच चुकली जितका चुकलेला आहे लकी, असं म्हणत आता इकडे सागर काय बोलतोय हे मात्र आरतीला काहीच कळत नसतं आणि आरती या प्रकरणामध्ये आता विचारच करत बसते. सागर म्हणत असतो की लकीवरती विश्वास ठेवणं हे किती योग्यतेचं आहे हे पडताळल्याशिवाय तू त्याच्यावर टाकलेला विश्वास हा चुकीचा ठरतोय. आरती विचार करते, नाही नाही, यांचं काहीतरी बिनसलंय, म्हणजे हे मला या प्रकरणामध्ये सपोर्ट करायला आलेत की काय करायला आलेत. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, मला ना आता कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाही आहे, आता एकदा सागर पुन्हा घरी आले ना की सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील. यावरती आशू म्हणतो, किती टेन्शन घेतले, तुझ्या चेहऱ्यावरती दिसतंय ना, अगं तुझा चेहरा बघ किती ओढलेला दिसतोय, पण या सगळ्या प्रकरणामध्ये तुला त्रास होतोय तर तू तो व्यक्त का करत नाहीयेस, तू खाऊन घे, जरा स्ट्रेस फ्री हो. मुक्ता सांगते, नाही आता मला स्ट्रेस नाही आहे, कारण सागर आहेत ना ते आता इकडे आरतीसोबत बोलायला गेलेत. सागर आरतीसोबत बोलायला गेलेले आहेत, त्याच्यामुळे एक गोष्ट अशी होणार आहे की सागर आरतीला पटवतील आणि तिला मनवतील आणि आरतीला कोळ्यांच्या घरच्या सुनेचा मान देतील. माझा सागरवरती पूर्ण विश्वास आहे, कारण जी बाजू सत्याची आहे तीच बाजू सागर नेहमी घेतात. सागर कोणत्याही बाबतीत सगळ्यांमध्ये आता मात्र कुणालाही अन्याय होऊ देणार नाहीत. खरं सांगू का तर माझी फॅमिली पण खूप चांगली आहे रे, तू या सगळ्यामध्ये तुझ्यासमोर ते चुकीच्या पद्धतीने प्रेझेंट झाले म्हणून हे सगळं झालं, नाहीतर ती माणसं खूप चांगली आहेत, सागर खूप चांगले आहेत. तुझ्याकडे समोर जे काही आलं ना ते एक वेगळ्या पद्धतीने आल्यामुळे तुझा असा समज झालाय. यावरती मग मात्र आशू म्हणतो, तुला कोणत्या गोष्टीचं वाईट वाटतंय, तुझ्या फॅमिलीची इमेज माझ्यासमोर खराब होते, तुझ्या नवऱ्याची इमेज माझ्यासमोर खराब होते, याचं का, या गोष्टीचं तू वाईट वाटून घेऊ नकोस ग. यावरती मुक्ता म्हणते, या गोष्टीचं मला वाईट वाटत नाहीये, ते मुळात वाईट नाहीच आहेत, ते खूप चांगले आहेत, पण तुझ्यासमोर असा प्रसंग आल्यामुळे मी तुला समजूनच सांगू शकत नाहीये की या सगळ्या प्रकरणामध्ये ते किती चांगले आहेत आणि त्यांची बाजू खरी आहे. यावरती आशू म्हणतो, तू मला हे पटवून देऊ नकोस, मला हे पटवून देण्याची काही गरज नाहीये, आरतीला न्याय मिळाला की हे समजेल. यावरती मुक्ता म्हणते, मी तुझी माफी मागते, घरी आल्यावरती तुझ्यासोबत जे काही सागर वागला ना, तुला ज्या पद्धतीने बाहेर जायला सांगितलं मला खूप वाईट वाटलं, मी तुझी सागरच्या वतीने माफी मागते, पण आत्ता सागर जो निर्णय घेणार आहेत ना त्यानंतर तुझा पण सागरवरती नक्कीच विश्वास बसेल की सागर एक चांगला माणूस आहे. असं म्हणत मुक्ता आता सागर कधी घरी परत येतोय आणि आरतीबद्दलचं न्यूज सांगतोय असं तिला झालेलं असतं. पण तोचपर्यंत आरती आता फोन करते आणि मॅम तुम्हाला माहिती आहे का, तुमचा नवरा इकडे आला होता लग्नाची बोलणी करण्यासाठी नाही, तुमचा नवरा इकडे आला होता तो मला चेक द्यायला. त्याने सांगितलं की तुझा आणि तुझ्या बाळाचा जो काही खर्च असेल तो मी हे करेन, त्यासाठी मला तुमच्या पैशांची काही गरज नाही आहे. मग इकडे मुक्ता म्हणते, सिरियसली सागर, तुम्ही आरतीला या घरचे सून करण्याची धमक दाखवत नाही आणि तिला पैसे देताय? यावरती सागर म्हणतो, हो, माझ्या भावाला तिच्यासोबत लग्न करायचं नाही आहे, ते लग्न त्याच्या मनाविरुद्ध होणार नाही आणि तुम्ही या फॅमिली मॅटरमध्ये पडू नका, असं म्हणत तो मुक्तावरती चिडतो. सावनी ऐकत असते, तिला खूप आनंद होतो. या त्रासामुळे मुक्ताला चक्कर येते, ती खाली पडते. आता सागर घाबरतो. या सगळ्यामध्ये मुक्ताकडे न्यूज असणार का आणि काय मालिका एका वेगळ्या वळणावर त्यांना पाहायला मिळणार आहे.